सरकारला असं सांगते की तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण करता, लाडकी बहिणीसाठी सगळं देता, मूळ जे काय आहे ते पहिलं करा ना. आज तुम्ही उठणं वाटताय, पत्त्या वाटताय, अरे ते उठणं वाटून आंघोळ करून आंघोळीला पाणी कुठे आहे?
आज एवढा पाऊस पडला तर पाणी तर यायला पाहिजे की नको? धरणं भरली, सगळे भरलं, मग जातं कुठे पाणी? मग सांगतात न्यूजला, अरे इथे भरलं, तिकडे भरलं, मग हाय कुठे पाणी आमच्याकडे?
पाणी आम्हाला दहाच मिनिटं मिळतं. पाणी इथे पाऊस भरला तर चाळ भरते, पण आम्हाला घरात पाणी काय नळाला येत नाही.
सगळ्यांमुळे दोन तासच, त्याच्यात आम्ही अकरा बारा वीस जण असतो, त्यात दहा किंवा प पंधरा मिनटं पाणी भरतो आम्ही, ते आम्हाला पुरत नाही आहे.
Lokmat Mumbai मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आज मी आहे मलाडमध्ये. पाहायला गेलो तर इथे प्रचंड मोठी समस्या आहे, ती म्हणजे पाण्याची. आणि या समस्येविषयीच आपण इथल्या स्थानिकांशी बोलतोय, चर्चा करतोय आणि जाणून घेतोय की नक्की पाणी प्रश्न इथे किती गंभीर आहे, इथे पाणी किती वेळ येतं, आणि या चर्चेला सुरुवात करतोय.
जसं तुम्ही बघितलं तर ह्या सोसायटीमध्ये एस आर एस स्कीममध्ये जवळपास चारशे घरं आहेत आणि आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर अनेक स्लम्स आहेत. तिथे जवळपास दीड ते दोन हजार लोक इकडे राहतात. दीड ते दोन हजार घरं आहेत जिथे ते लोक राहतात. आणि काही दिवसापासून आम्हाला पाण्याची एवढी तुटवडा पडत आहे की म्हणजे सणासुदीचे सुद्धा घरामध्ये पाणी नसते आणि प्रत्येकाला जमत नाही की दरवेळी विकत जाऊन पाणी घेऊन यावं. पियाचं पाणी जरी आज बिसलेरी आणायला गेलं तर शंभर रुपयाचा एक बॉटल घ्यावी लागते. हे सगळं व्यवस्था इकडे चाललं आहे. आम्ही आम्ही
बिसलेरीचं पाणी घ्यावं लागतं अशी स्थिती आली आहे.
हो, कारण प्यायचं पाणी तेवढं पुरत नाही, म्हणजे पाणीच घरात पुरत नाही, मग प्यायच्यासाठी आम्हाला बाटला आणायलाच लागतो. मग तो शंभर दीडशे रुपयापर्यंत एक बाटला येतो. प्रत्येकाला शक्य नाही होत. आम्ही पण प्रयत्न करतोय कुठून काय कसं होत आलंय. मीनवाईल आम्हाला इथे पाण्याचा टँकर पण आणून आम्ही विचार केला, पण इथे जर तुम्ही बघितलं यायला रस्ताच नाही की पाण्याचा टँकर सुद्धा येऊ शकतो आतमध्ये. तर हे आम्ही जाऊन आमच्या वॉर्ड ऑफिसरकडे पण ही तक्रार केली आहे, ऑनलाईन पण तक्रार केली आहे, पण त्यांनी सांगितलं दोन दिवसात आम्ही येऊन चेक करू, पण अजून काही झालेलं नाही आहे त्याच्यावरती. ऑनलाईन चेक कंप्लेंटवर त्यांनी रिझॉल्युशन दिलं आहे की तुम्ही तुमचे पाईप जरा चेक करून बघा. पण पी व्ही सी पाईप असल्यामुळे जुनी तर प्रॉब्लेम नाही की ते गंजतात किंवा खराब होतात. पी व्ही सी पाईपमध्ये काय मेजरली इश्यूज नाही आहेत. तर नक्कीच याच्यावरती कुठेतरी काहीतरी हो, म्हणजे हे नक्कीच एक समस्या आहे ज्याला लोक अजून गंभीरपणे बघत नाही आहेत. तर आमची विनंती आहे की जे कोण नगर पालिकेमध्ये बसलेले आहेत किंवा जे अधिकृत अधिकारी आहेत त्यांनी याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ही जी समस्या आहे ही सोडावी, कारण दिवाळीच्या सणासुदीत पण पाणी नसेल घरी तर खरंच खूप मोठी समस्या.
बघितलं तर पाणी प्यायसाठी पण आम्हाला बाहेरचं पाणी विकत आणून प्यावं लागतं, बिसलेरीचं पाणी, आणि ते शक्य नाही आहे. या युनिटी कॉम्प्लेक्समध्ये ते शक्य नाही, तरी पण ते नाविलाजाने करावं लागतं. लहान मुलं घरात असतात, आजारी माणसं घरात आहे, कुठलं तरी पाणी आणून त्यांना देणं हे शक्य नाही आहे. आणि त्याचप्रमाणे मी काय म्हणते, सरकारला असं सांगते की तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण करता, लाडकी बहिणीसाठी सगळं देता, मूळ जे काय आहे ते पहिलं करा ना. आज तुम्ही उठणं वाटताय, पत्त्या वाटताय, अरे ते उठणं वाटून आंघोळ करून आंघोळीला पाणी कुठे आहे?
आंघोळ कशाने करायची? हा जो प्रश्न आहे. आणि इतर बाजूला इतर बाजूला गेल्यावर मगाशीच मी म्हणाले तुम्हाला, तुम्ही टॉवरमध्ये जा, बाजूला हॉटेल्स आहेत, तिथे चोवीस चोवीस तास पाणी असतं, मग इथेच पाण्याचा प्रेशर का? आणि बी एम सी अजून स्लम एरिया आहे, पण बी एम सीमध्ये दादच देत नाही, याचा अर्थ काय?
येतं दोन तासच फक्त, प्रत्येकीला पंधरा मिनटं मिळतं आणि प्रेशर खूप कमी आहे.
आणि आज एक एक दोन महिन्याचा ना, आज किती महिन्याचा त्रास झालेला आहे आम्हाला, त्याच्यामुळे काहीतरी करा म्हणा, सरकारला सांगा. कारण पाणी दहा मिनिटं मिळत नाही, त्याच्यात एवढे जण झोपडपट्टी आहे, कुठे पुरवणार? दोन तासाच्या पाण्यामध्ये सगळ्यांना पाणी मिळत नाही आणि रोजची भांडणं होतात पाण्यावरून.
आणि प्रेशर कमी.
त्यांना पण कळलं पाहिजे, प्रत्येकाच्या घरात मुलं आहे, कुटुंब आहे, सगळ्यांना पाणी हवंय. कळलं ना? जसं तुम्ही बिल्डिंगला देताय, टावरवाल्यांना देताय, बिल्डरला देतात ना, तसं आमच्याकडे पण द्या, हेच सांगायचंय, बाकी काय नाही.
त्यांना चोवीस तास पाणी असतं, आम्हाला फक्त मग बिल्डिंगवाल्यांना चोवीस तास पाणी असतं आणि आम्हाला का सगळ्यांमुळे सगळ्यांमुळे दोन तासच, त्याच्यात आम्ही अकरा बारा वीस जण असतो, त्यात दहा किंवा प पंधरा मिनटं पाणी भरतो आम्ही, ते आम्हाला पुरत नाही आहे.
हा, शेवटी आम्ही पण बिल भरतो बीएमसी ला.
मग त्याच्यावर हा
पावणे तीनला पाणी येतं आणि लगेच पाणी सव्वा चारच्या आत जातं. किती मिनिटं पाणी भरणार माणूस?
भरणार माणूस
पाणी येतं किती वाजता?
पावणे तीनला येते आणि जातं किती?
पावणे तीनला येतं,
सव्वा चारला. याच्यामध्ये एवढ्या जणांचं कसं पाणी होणार आहे?
कसं पाणी होणार एवढ्या चाळीस जणांमध्ये?
हा, हळूहळू तुम्ही कपात कपात कपात, किती महिने झाले कपात झाले. आज एवढा पाऊस पडला तर पाणी तर यायला पाहिजे की नको? धरणं भरली, सगळे भरलं, मग जातं कुठे पाणी? मग हा मुद्दा आहे ना.
बरोबर आहे,
म्हणजे म्हणजे आता सांगतात न्यूजला, अरे इथे भरलं तिकडे भरलं, मग हाय कुठे पाणी आमच्याकडे?
तिथे भरलं, बरोबर आहे,
हाच मुद्दा आहे. वाटल्यास आतमध्ये आलात ना तर बरेच कंप्लेंट येतील तुमच्याकडे, अशातला काय भाग नाहीये. म्हणून सांगते याच्यावर काहीतरी तोडगा काढा.
पाणी आम्हाला दहाच मिनिटं मिळतं. पाणी इथे पाऊस भरला तर चाळ भरते, पण आम्हाला घरात पाणी काय नळाला येत नाही. हां,
हो, करायचं.
बरोबर आहे,
इथे बाजूला टॉवर आहे, त्या टॉवरला दिवसभर पाणी आहे, वाहतंय पाणी, पण आम्हाला दहा मिनिटं पाणी.
माझा नळ जवळजवळ आम्ही चार वर्षे झाले पाणी बंद, म्हणजे येत होतं मध्ये आणि बारीक आहे, ते अर्धीची लाईन होती आमची, त्याचे पाणी येत नव्हतं म्हणून आम्ही दुसरी लाईन घेतली आणि ती नळ तसाच ठेवला. आणि तो जो चार वर्षात एकही माणूस रिडिंगसाठी आला नाही आणि बिल आणि बिल आम्हाला तिचे एकवीस हजार रुपये पाठवले. नळाला पाणी नसताना एकवीस हजार रुपये बिल पाठवले. आणि आम्ही विचारायला गेलो की तुमचे माणसं येत नाहीत रिडिंगला, ते बोलतात आमच्याकडे माणसंच नाहीत, स्लम डिक्ल स्लममध्ये माणसंच यायला तयार नाहीत, कोण माणसंच नाहीत आमच्या.
प्रेशर खूप कमी आहे आणि अर्धा तासाच्या वर पाणी नाही आहे. म्हणजे आम्ही प्यायचे म्हटलं ना, प्यायला जरी एक हंडा जरी असला तर दिवसभर तो पुरत नाही. आंघोळीला पाणी नसतं, कपडे धुवायला पाणी नाही आहे. पाण्याचा एकदम तुटवडा आहे. अर्ध्या तासात पाणी काय होणार? आंघोळी होणार, कपडे होणार का, प्यायला पाणी जमा करणार का? आणि एवढे छोटे छोटे बाथरूम असल्यामुळे आम्ही ड्रम ड्रम ठेवलं तरी तो पाणी कुठे येतात?
ड्रम ठेवा म्हणा, टाकी ठेवा, तर पाणी स्टोरेजला जागा नाही आहे. पाणी ठेवणार कुठे? पाण्याचं बी नाही. पाणी यायचं तर चांगल्या प्रेशरनी पाणी यायला पाहिजे. पाण्याचं प्रेशर खूप कमी आहे आणि अर्धा तासाच्या वर पाणी नाही आहे.
एकंदरीतच काय तर इथला पाणी प्रश्न अतिशय गंभीर आहे. या नागरिकांचं म्हणणं इतकंच आहे की संपूर्ण मुंबईत जर इतका पाऊस पडलाय तर आम्हाला पाण्यासाठी वणवण का करावी लागते, आमच्या घरी व्यवस्थित पाणी येत का नाही आहे, आम्हाला पाणी विकत का घ्यावं लागतंय. यामुळे यांच्या या प्रश्नाकडे महानगरपालिका प्रशासन लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.